हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण डोंबिवलीच्या चिंधी मार्केटमध्ये आलेलो आहोत. हे गोलिवली गाव आहे, तर तिथेच आहे. अगदी नेतिवलीपासून म्हणजे आपल्या मेट्रो मॉलपासून अगदी काही मिनिटाच्या अंतरावरच आहे. तर हे पहा, आपण इथे विजय कलेक्शनमध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता यांच्याकडे किती छान अशा व्हरायटीज आहेत. तर हा पहा, ह्याचा कलर सुद्धा किती सुंदर असा आहे आणि याचं टेक्स्चर बघा किती सुंदर आहे. हे पहा, अगदी मस्त आणि सर्व कलर याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तर तुम्ही यामध्ये गाऊन सुद्धा बनवू शकता आणि अगदी लेहंगा सुद्धा छानपैकी तुमचा होईल.
लहंगा
कसा मीटर आहे दादा हा?
छः सौ पचास,
सहाशे पन्नास रुपये मीटर असा आहे. आणि एका लेहंग्याला किती लागतो?
तीन मीटर साढ़े तीन मीटर ज़्यादा।
हा म्हणजे एका लेहंग्याला तुम्हाला तीन ते साडेतीन मीटर लागू शकतो, पण तुमचा छान असा ड्रेस तयार होणार. तर हे पहा, यामध्ये आणखी सुंदर असे कलर आहेत, तुम्ही पाहू शकता. तर कलर आहे आणि त्यांच्याकडे कलेक्शन सुद्धा तुम्ही पाहू शकता प्लेन मध्ये वगैरे किती सुंदर असे आहेत आणि अगदी भरजरी असं दिसतं. तुम्ही पाहू शकता. हे पहा, कलर सुद्धा एकदम सुंदर आणि रनिंग कलर सगळे आहेत. हे पहा, किंवा तुम्हाला एखाद्या नातेवाईकांकडे लग्नासाठी म्हणा, पूजेसाठी म्हणा जर खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्की चिंधी मार्केटमध्ये एंट्री केल्यावर लगेच विजय कलेक्शन म्हणून आहे, तर त्यांच्या दुकान लेडीजसाठी आणि हे जेंट्ससाठी आहेत. हे तुम्ही पाहू शकता, अगदी कुर्ता लॉंग आणि शॉर्ट अशा प्रकारे, किंवा जोधपुरी करने का रहेगा.
कुर्ता वन पीस कुर्ता मतलब जोधपुरी वगैरह करना तो भी कर सकते। एक मिनट,
तर हे पहा, हे जेंट्ससाठी अगदी खूपच छान असा पर्याय आहे, कारण हा टू पीस मध्ये आहे. जोधपुरी कुर्ता अशा प्रकारे आहे आणि कलर किती सुंदर आहे हे पहा. तर हे पहा, हा पण कुर्त्यासाठीच आहे, अगदी सुंदर टेक्स्चर.
तीन
हा कसा मीटर आहे दादा?
ये थ्री फिफ्टी मीटर
हा ये मीटर आहे.
जेंट्स का कुर्ते का ढाई सौ,
कुर्त्यांसाठी अडीचशे रुपयापासून यांच्याकडे स्टार्टिंग रेंज आहे आणि कलर कॉम्बिनेशन अगदी खूप सुंदर असे आहेत.
टू फिफ्टी मीटर है।
रेडी होऊ शकतो.
एखाद्या फंक्शनसाठी तुम्ही अगदी कमी बजेटमध्ये रेडी होऊ शकता. आता हे सिक्वेन्समध्ये आहे, तर तुम्ही पाहू शकता हा अगदी दोन्ही जेंट्स आणि लेडीज दोन्ही वापरू शकतात. आणि किती सुंदर असा,
इसका जैकेट भी सिल सकते हैं. हाँ.
हा म्हणजे याचं जॅकेट तुम्ही अग आतला जर एखादा प्लेन हे घेतला आणि त्यावर हा असा सिक्वेन्सवाला जर घातला तर खरंच पार्टीसाठी जो लुक येईल तो अगदी वेगळा असा असेल.
प्लेन साडी आणि ब्लाऊज पण शिवू शकतो.
हा, याच्यामध्ये तुम्ही ब्लाऊज सुद्धा शिवू शकता किंवा साडी.
प्लेन साडी
हा, मतलब हे बघा, ही जर तुम्ही असं साडी केली आणि ह्याचा असं ब्लाऊज शिवला तर अगदी सुंदर असा. आणि
त्यांना साडेतीनशेला साडी आहे.
साडेतीनशेला पूर्ण साडी. हा, तर तुम्ही पाहू शकता कलर मध्ये आणि त्याचा ब्लाऊज तुम्ही करू शकता.
शेडर पाहिजे, शेडर पण आहे.
हा, तर ही प्लेन झाली आणि त्यांच्याकडे अशी शेड मध्ये सुद्धा आहे, ही शेडेड सुद्धा आहे. किती सुंदर असा कलर आहे. याच्यामध्ये कलर पण आहेत का दादा?
भरपूर ही पूर्ण त्याच्यात आहे.
हा, तर हे पहा, यामध्ये या शेडेड मध्ये हे पूर्ण असे सगळे कलर आहेत. हे पहा, तर तुम्हाला एखाद्या ग्रुपमध्ये म्हणजे एखाद्या हळदी कुंकवासाठी कार्य हवे असतील तर तुम्हाला नक्कीच तुम्ही इथे येऊन घेऊ शकता, देऊ शकता ना.
बाय. हाँ भाई, अपने अपने पास सेमी रिटेल भी है.
तर हे पहा, ही तुम्हाला ते म्हणतायत की तुम्हाला जर होम सेलिंगसाठी हवी असेल तर अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला ह्या मिळून जातील आणि कलर, सर्व कलर तुम्हाला यामध्ये मिळून जातील, सगळे रनिंग कलर आहेत. तर नक्कीच तुम्ही पीस ते दादा दाखवतायत.
हे बघा,
हे पहा किती सुंदर सुंदर आहेत.
करसमध्ये करसची साडी आहे.
ही कोणती? क्रश क्रश ओके. तर ही पहा, हा क्रश म्हणून पॅटर्न आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा आहे हा पण अगदी मस्त. आणि हा कसा मीटर आहे? ही साडी कशी आहे?
साडेचार.
ही साडेचारशेला आहे.
आणि जॉर्जटचा पण आहे माझ्याकडे,
ही पहा. आणि ती अगोदर दाखवली ती कोणती होती? शिफॉन होती ना?
ती शिफॉनमध्ये
हा, ही क्रश त्याने अगोदर दाखवली ती शिफॉन होती आणि सेमी क्रश आहे.
आणि हे सेमी क्रस.
तुम्ही पाहू शकता यामधला हा कपडा सेमी क्रशचा हा कपडा आहे आणि तो हा क्रश आहे. पण कलर आणि हे किती सुंदर आहेत तुम्ही पाहू शकता हे.
कलर भरपूर आहे.
हा
कमीत कमीत रेंज आहे आपल्याकडे अडीचशेपर्यंत आहे.
हा
हे बघा, तुम्हाला बोलू
तर हे पहा, यांच्याकडे ही नेटमध्ये सुद्धा आहे आणि अडीचशे पासून स्टार्टिंग आहे.
स्टार्ट स्टार्टिंग कमी आहे अजून तुम्हाला.
तर तुम्ही पाहू शकता. हा, अजून कमी सुद्धा यांच्याकडे स्टार्टिंग आहे. त्यांनी हा जो पीस दाखवला आहे तो अडीचशेचा आहे. हे पहा.
आणि हा बघा, हा दीडशेपर्यंत.
ओके, तर त्यांच्याकडे अजून दीडशे रुपयाचा सुद्धा आहे. हे पहा, ही नेटमध्ये ऑप्शन आहे हा आणि किती सुंदर कलर आहे पाहू शकता तुम्ही.
हो, हा बघा, त्याच्यात कलर पण भरपूर भेटेल.
हे पहा, म्हणजे तुम्ही एखादा गाऊन म्हणा किंवा वन पीस साठी साडी सुद्धा यासाठी बनवू शकता आणि अगदी कमी रेंजमध्ये आहे. हे पहा, आणि याच्यामधले कलर दाखवते तुम्हाला.
हे बघा, हे सगळे कलर आहे त्याच्यात.
हां, तर यामध्ये हे सर्व कलर आहेत. हे नेटमध्ये हे पहा, ब्लॅक कलर आहे, ग्रीन आहे, हे पहा पिंक आहे, वाईन आणि सगळे कलर तुम्हाला मिळतील.
खाली बस. कलर भरपूर भेटेल तुम्हाला. ऑर्डर पण घेतात.
आणि ऑर्डर करून तुम्हाला जो हवा असेल तर
तुम्हाला शिवायचा शिवाय टेलर पण भेटेल.
ओके. आणि शिवण्यासाठी ते तुम्हाला एखादा टेलर वगैरे सुद्धा सांगू शकतात की कुठे तुम्हाला छान शिवून देतील, तर तो सुद्धा पर्याय आहे.
बघा
ते पहा, आपल्याला अजून एखादा पीस दाखवताय.
हँडवर्कमध्ये
ओके, हा कसा आहे दादा?
हे साडेतीनशेपर्यंत.
ओके, तर हा पहा, आपल्याला त्यांनी अडीचशे, तीनशे, दीडशे आणि हा साडेतीनशे मध्ये सुद्धा दाखवलेला आहे. हे पहा किती सुंदर कलेक्शन आहे. हे पहा, तर असं समजा की तुमची नक्कीच लग्नाची म्हणा किंवा पूजेची जी काही शॉपिंग असेल ती अशा प्रकारे करून घ्या आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे. पहा, हा साडी ड्रेस मटेरियल या दोन्हीसाठी चालू शकतो आणि क्रश मध्ये आहे. हे पहा, खूप सुंदर आहे. तुमची साडी इथे बघूनच असं तुम्हाला कळेल की हिची किती सुंदर अशी ही साडी सुद्धा दिसू शकते. ड्रेस मटेरियल म्हणा, खूप छान असं होऊ शकतं. तर तुम्ही नक्कीच हा पर्याय पाहू शकता. कलर दाखवला त्यामध्ये हे सर्व कलर आहेत, तुम्ही पाहू शकता. हा ब्लॅक आहे, हे पहा, रामा ग्रीन आहे, लव्हेंडर आहे, पर्पल आहे. खूप सुंदर सुंदर कलर यामध्ये अवेलेबल आहेत. आणि हे सर्व मेन म्हणजे लाईट वेट आहेत, म्हणजे तुम्हाला असं खूप हेवी नाही आहेत. ओके, तर हे सुद्धा यांच्याकडे खूप छान आहे. बघा, हे पहा, तुम्ही पाहू शकता वेल्वेटमध्ये आहे हे. काय रेंज याची? दोनशे पन्नास आहे का?
अरे हां, अडीचशे.
हां, अडीचशे, ह्याची अडीचशे पर्यंत आहे. पण तुम्हाला जर आता तुमचं खूप जास्तच हे असेल तर ते तुमच्या बजेटनुसार तुम्हाला करून सुद्धा देतील. हे पहा, खूप सुंदर असं आहे हे वेल्वेटमध्ये. तर तुम्हाला लग्नासाठी म्हणा किंवा काय तर खूपच छान. हे पहा, फॅब्रिक तुम्ही पाहू शकता, अगदी जवळून दाखवते मी तुम्हाला.
काश्मीरी वर्क
खूप सुंदर असं आहे.
आता ओपन करके बघा.
तर हे पहा, यामध्ये सुद्धा हे ऑफिस वेअर सुद्धा आहे, म्हणजे तुम्ही हे असं नॉर्मल यूज करू शकता. हे पहा, याला जिमिचू म्हणतात. तर हे सुद्धा खूप छान आहेत आणि हे कॉटन मध्ये ऑप्शन आहेत.
आणि हा कॉटनचा आहे.
हे पहा, म्हणजे तुम्हाला सगळ्या व्हरायटी सगळ्या फॅब्रिक मध्ये तुम्हाला इथे मिळून जाईल. हे पहा, अगदी सुंदर ते तर झाले. आणि हे इकडे तुम्हाला सॅटिन मध्ये सुद्धा ऑप्शन आहे. हे पहा, तर तुम्ही एखादा मटेरियल घेतलं, तुम्हाला त्यामध्ये अस्तर साठी हवा असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथे प्लेन सुद्धा मिळून जाईल.
हे बेड सेट है,
ये हे काय?
बेड सेट कवर वगैरह बनाना है.
ओके, बेडशीट साठी. ओके, सोफ्याला वगैरे कव्हर करू शकतो का? मग एका सोफ्याला किती लागतं?
चार साढ़े चार मीटर का भी आता है.
ओके, सांगतील त्यांचा ऍड्रेस काय आहे तो सांगा दादा तुम्ही.
गुलौली चिंधी मार्केट डोंबिवली ईस्ट में पड़ता है अपना शिलफाटा रोड पे. अगर आपको कल्याण से भी आना रहेगा तो रिक्शा आपको कल्याण का अपना बैल बाजार की तरफ से रिक्शा मिलता है, जो बीस या पच्चीस रुपये अपना शेयरिंग से रहता है.
ओके. हम्म हम्म हम्म.
अगर डोंबिवली की तरफ से आते हैं तो अपना ये के डी एम सी ऑफिस के नीचे ही अपना अम्बेडकर साहब का पुतला, उसके नीचे अपना रिक्शा मिलता है.
हम्म हम्म हम्म.
वहाँ से शेयरिंग में बीस रुपया भाड़ा है यहाँ पे.
ओके, म्हणजे जर कल्याण स्टेशनवरून तुम्ही आलात तर तिथे तुम्हाला अगदी शेअरिंगमध्ये तुम्हाला वीस ते पंचवीस रुपयामध्ये ऑटो मिळून जाते अ, कल्याणवरून आला तर, आणि डोंबिवलीवरून वीस ते पंचवीस रुपये अ, आहे. तर तुम्हाला त्या दादांनी ॲड्रेस सुद्धा सांगितलेला आहे, तर तुम्ही नक्की त्यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि तुम्हाला जेवढं कलेक्शन तुम्ही चॉईस करून या, म्हणजे तुम्हाला इथे तुमचा वेळ खरंच जाणार नाही जास्त.
तुम्ही तुमचा पॅटर्न बघून घ्या, त्याच्या हिशोबाने आम्ही शिवून देणार तुम्हाला.
हा, तुम्ही तुमचा पॅटर्न सुद्धा बघून या. हा, त्यांच्या हिशोबाने ते म्हणतायत तुम्हाला.
तुम्हाला जेंट्सचा जेंट्सचा टेलर पाहिजे आणि लेडीजचा पाहिजे तो पण भेटेल माझ्याकडे.
हा, तर ते दोन्ही, हा म्हणजे ते तुम्हाला जेंट्स आणि लेडीज दोन्हीचा टेलरचा ऑप्शन पण सांगतील आणि तुम्ही तुमचं पॅटर्न घेऊन या, पॅटर्न घेऊन या.
हा, फक्त तुम्ही पॅटर्न बघा आणि माझ्याकडे या तुम्ही, मी तुमच्या त्या हिशोबाने तुम्हाला शिवून देणार.
हा, तर तुम्हाला नक्की ते शिवून देतील. ठीक आहे, चला बाय. तर हे पहा, आपण इथे ह्या शिवम कलेक्शन मध्ये आलेलो आहोत. तर त्यांच्याकडे अगदी आणि मीटरवर सुद्धा मिळत आहेत इथे त्यांच्याकडे, पाहू शकता तुम्ही. तर इथे हे त्यांना मीटरवर आणि किलोवर अशा दोन्ही प्रकारे तुम्हाला इथे मिळू शकतं.
काय ना निकले इनमें आइए गए निकले निकले।
टोपी बनावा, गद्दे का कवर बनावा. हाँ? <clears throat> वजन पे है, चार सौ रुपए किलो है.
इथे हे ब्लाऊज पीस आहेत, तर हे अगदी तुम्हाला मी क्वालिटी दाखवते किती सुंदर अशी आहे, हे पहा. तर भाभी ये कैसा आहे?
हाँ, ये साठ रुपए मीटर एक आएगा.
साठ रुपया बोल ना. तर हे पहा, तुम्ही क्वालिटी पाहू शकता याची किती सुंदर अशी आणि प्युअर कॉटन आहे.
प्योर कॉटन है.
एक ब्लाऊज म्हणजे हे ऐंशी आहे की एक मीटर आहे?
ये अस्सी आएगा, वो एक मीटर है उधर.
ओके, हे ऐंशी सेंटीमीटर आहे आणि हे साठला आहे. आणि हे वर जे आहे तर ताग्यामध्ये हे एकशे वीस रुपयाला आहे. तर तुम्ही क्वालिटी पाहू शकता, खूप सुंदर अशी क्वालिटी आहे,
हम्म मस्त कपड़ा इसके अंदर कपड़ा ही है.
हे पहा. आणि इथे त्यांच्याकडे पेटीकोट सुद्धा आहेत, जम्बो साईज मध्ये मिळतील तुम्हाला, मीडियम साईज मध्ये मिळतील. आणि हे पहा, एकशे दहा ते दीडशेच्या रेंजमध्ये आहेत. तुम्हाला जास्त क्वांटिटी हवी असेल तर तुम्हाला ती सुद्धा मिळून जाईल. हे पहा, यांच्याकडे नाईटी सुद्धा आहेत, ते सुद्धा अगदी तुम्हाला कमी किमतीमध्ये आहेत. स्टार्टिंग रेंज यांची एकशे सत्तर आहे. तुम्ही मावशी होम सेलिंगसाठी देता का? सेलिंगसाठी म्हणजे जर नाही तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर अशा नाईटी जर होम सेलिंगसाठी घरून सेलिंग करायला घ्यायच्या असतील तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये जर घेणार असाल तर त्या तुम्हाला किमतीमध्ये कमीसुद्धा करून देतील.
होलसेल होलसेल मिलता है ना.
आणि इथे तुम्हाला हे पहा, अगदी हे अस्तर सुद्धा आहेत. इथे तुम्हाला कुशन सुद्धा मिळतील. ह्या सुद्धा एकशे सत्तर पासून स्टार्टिंग आहेत.
है ना.
आणि नाईटीमध्ये सुद्धा तुम्हाला अगदी छान, हा तुम्हाला अगदी कॉटन खूप छान आहे. तर हे किलोमध्ये तुम्हाला एका किलोमध्ये दोन ड्रेस बसून जातात.
रहलू हई काहू कहाँ रखलू जोन फोल्ड करैले रहलू
हे पहा, तर ते सहाशे रुपये किलो आहे.
हे दे बा.
आता हे वेटमध्ये आहे म्हणून सहाशे मध्ये पडतं, नाहीतर कमी वेटमध्ये सुद्धा तुम्हाला आहेत. आणि हे तुम्हाला ज्या इलॅस्टिक आपल्याकडे बेडशीट येतात डायरेक्ट टाकायच्या, तर त्या सुद्धा आहेत. हे पहा, तर ह्या सुद्धा साडेचारशे रुपये किलो अशा आहेत. हे पहा, आणि वेगळं क्युशन सुद्धा त्यांच्याकडे आहेत.
एक किलो साढ़े आठ सौ ग्राम,
हे पहा, अगदी फॅब्रिक सुद्धा त्यांच्याकडे आहे.
चार सौ, सात सौ चालीस.
हे पहा, ती सारखं म्हणजे दोहर आहे. कितीला म्हटलं ताई?
ये पाँच सौ का एक है, सिंगल रहेगा.
पाचशे. आणि कॉटनचं आहे हे, म्हणजे आपण जे मॉलमध्ये वगैरे बघतो ना, जसं दोहर, हा दोहर असतं त्या प्रकारेच हे आहे.
मशीन में भी वॉश कर सकते हैं.
अगदी सुंदर क्वालिटी किती सुंदर अशी आहे. हा, तर याला दोहरच म्हणतात, तेच आहे हे.
ये ठंडी में ओढ़ने का काम आता है, आप गर्मी में बिछा भी सकते हैं.
आणि खूप छान असं आहे, क्वालिटी सुद्धा सुंदर आहे, प्युअर कॉटन आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा. तुम्हाला हे पहा, इथे असे रेडीमेड गाऊन सुद्धा आहेत.
ये देखो
हे पहा, आणि यामध्ये सुद्धा छान असे कलर आहेत.
एक सौ अस्सी.
तर हे पहा, मी तुम्हाला आता जो लॉंग कॉटनचा गाऊन जसं दाखवला तर त्यामध्ये हे सर्व कलर आहेत आणि यामध्ये स्लीव्ह सुद्धा अंदर आतमध्ये दिलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे छान असे कलर आहेत. मला मध्ये त्यांच्याकडे अगदी वेगळे असे डिझाईन सुद्धा आहेत. हे बटरफ्लाय मध्ये आहे आणि हा अगदी वे-, तर हे यांच्याकडे जे ब्लाऊज पी आहेत ना हे, तर यामध्ये तुम्हाला हा ज्या कलर मध्ये तुम्हाला सहा शेड येतात एकामध्ये, तुम्ही पाहू शकता. आता इथे हा जर ऑरेंज आहे तर ऑरेंज मध्ये तुम्हाला हे एवढे शेड पाहायला मिळतात. हे पहा, म्हणजे तुम्ही अगदी एखादा तुमचं ब्लाऊज पीस किंवा काही घेऊन आलात तर तुम्हाला सर्व प्रकारचे कलर यामध्ये मिळून जातील. हे पहा, तुम्हाला अगदी बेफिकर राहा तुम्ही, खूप छान असं हे शॉपिंग झालेलं आहे. मी शॉपिंग सुद्धा केलेली आहे आणि आता परत चाललेलो आहोत. तर तुम्ही सुद्धा हे पहा, के जी एन कलेक्शन, यांच्याकडे सुद्धा dress material, sari, kurti material सर्व अवेलेबल आहे. मटेरियल म्हणा किंवा कुर्ती म्हणा, साडी म्हणा, असं छानपैकी कलेक्शन आहे. हे पहा, अ, तर इथे तर हे पहा, इथे तुम्हाला डोअरमॅट वगैरे सुद्धा सर्व मिळून जाईल, टॉवेल, कवर आणि हे सर्व तुम्हाला इथे किलोवर मिळून जातील. हे पहा, कार्पेट सुद्धा इथे अवेलेबल आहे. म्हणजे तुम्ही वगैरे वापरतो रनिंग टेबल सुद्धा, तर त्यासाठी सुद्धा इथे हे आहेत. आणि सुंदर अशा ह्या डोअरमॅट सुद्धा आहेत. हे पहा, आणि हे सुद्धा किलो किलोवर तुम्हाला हे अशा प्रकारे नॅपकिन किंवा तुकडे मिळून जातील. तर यांच्याकडे अगदी आणि साडेचारशे रुपये किलो आहेत. आणि इथे सुद्धा यांच्याकडे हे कार्पेट सुद्धा लावलेले आहेत. तुम्हाला इथे कर्टन सुद्धा मिळून जातील आणि हे रेडी आहेत. हे पहा. ओम नमः शिवाय. चला तर मंदिर. तर इथे हे पहा, इथे पायल कलेक्शन म्हणून आहे. तर छान असं लेसचं कलेक्शन आहे. हे पहा फॅब्रिक, आणि त्यांच्याकडे फॅब्रिक सुद्धा अवेलेबल आहे. हे पहा, तर लेस किती सुंदर आहेत. हे पहा, आणि अगदी छान असं सर्व कलर मध्ये ह्या अवेलेबल आहेत. फॅब्रिक आहे, हे दोनशे रुपये मीटर आहे. आणि पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं कलेक्शन आहे हे. आणि हे कशामध्ये आहे दादा?
ये दुपट्टा है,
दुपट्टा आहे. हा कसा आहे?
ये तीन सौ का.
तर हा त्यांच्याकडे जो दुपट्टा आहे तो तीनशे रुपये म्हणतायत आणि किती सुंदर आहे.
अभी उन लोग को गाँव जाने का था, अभी इसके लिए वो रुके हैं, कल जाने का.
अगदी तुम्ही सिंपल ड्रेस घेतला आणि त्यावर असा हा भरजरी छान दुपट्टा घेतला तर ड्रेसचा लुकच एकदम बदलून जाईल.
ये ये देखो इधर भी लगेगा.
तर हे सर्व यांच्याकडे जेंट्ससाठी कुर्ता, फॅब्रिक, शेरवानी बनवण्यासाठी हे आहे. कसा मीटर आहे दादा हा?
दो सौ, ढाई सौ, तीन सौ, ज़्यादा रेंज नहीं आएगा.
ओके, म्हणजे यांच्याकडे रेंज स्टार्टिंग रेंज कमीच आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा. दोनशे अडीचशे पासून स्टार्टिंग रेंज आहे.
काम रुका ना,
तर हे यांच्याकडे इथे सॅटिन, जॉर्जेट असं आहे.
उल्टा.
तुम्ही यामध्ये गाऊन सुद्धा बनवू बनवू शकता. आणि इथे अगदी नेटमध्ये तुम्ही वन पीस, गाऊन असं छान किंवा साडीसाठी सुद्धा याचा वापर करू शकता. हे पहा, पहा हे घागरा चोलीसाठी म्हणजे लग्नासाठी किंवा एखाद्या पूजेसाठी तुम्ही जर हेवी लुक जर पाहायला पाहत असाल तर तुम्ही हा ऑप्शन नक्कीच चूज करू शकता. आणि याचं वर्क पहा किती सुंदर असं आहे. हे पहा, अगदी फ्रेश रनिंग कलर आहेत त्यांच्याकडे.
जेंट्स का कलेक्शन भी है, जेंट्स का ब्रोकेट में, रेवन में ब्लाउज वगैरह भी मिलेगा।
तर हे पहा, हे लेडीजसाठी आहे आणि यामध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळू शकतो किंवा एखादा आता तुम्ही पाहू शकता रनिंग जे तुम्हाला हे जॅकेट वगैरे असतं आपण जे नवरात्रीमध्ये घालतो तर त्यामध्ये सुद्धा हे असे मध्ये खूप सारे ऑप्शन आहेत. हे पहा, आणि डिझाईन सुद्धा आहे त्यामध्ये.
पंद्रह अगस्त छब्बीस जनवरी के लिए वाइट पंद्रह अगस्त छब्बीस जनवरी के लिए
हा, आता पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीसाठी तुम्हाला हा ऑप्शन खरंच खूप छान आहे. कसा मीटर आहे दादा हा?
One sixty.
Okay, एकशे साठ रुपये मीटर आहे. हे पहा, जर तुम्हाला रेडीमेडचा ऑप्शन आवडत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे फॅब्रिक घेऊन तुम्ही शिवून घेऊ शकता आणि डिझाईन सुद्धा सगळ्या वेगळ्या वेगळ्या अशा आहेत. हे पहा, शर्टसाठी नक्कीच हा ऑप्शन छान आहे.
इस टाइप में बच्चों का टाइगर, बच्चों का ड्रेस टाइगर प्रिंट में बनाने के लिए
ओके, तर लहान मुलांसाठी जर टायगर प्रिंटसाठी हवा असेल तर ही सुद्धा ऑप्शन चांगला आहे
कलर डिजाइन अलग अलग डिजाइन
आणि यामध्ये कलर आणि डिझाईन सुद्धा मिळू शकतात. आता आम्ही तर यामध्ये साड्या बनवला होता ऍक्च्युली एका ग्रुपमध्ये, खूप छान असेल.
ठीक है। जोधपुरी पठानी और कुर्ते के लिए जोधपुरी पठानी पठानी
ओके, आणि हा आता जोधपुरी आहे, पठाणी, यासाठी तुम्ही हा कुर्ता बनवू शकता.
कुर्ता,
तर हे पहा, यामध्ये तुम्ही अगदी सेम मॅचिंग जर तुम्हाला करायचं असेल तर हे जेंट्स आणि लेडीजसाठी छान असा वेगळं कलेक्शन आहे. किंवा तुम्ही तर हे पहा, ही वन पीस यांच्याकडे ही साडीसाठी
sari one piece,
किंवा वन पीससाठी अगदी सिक्वेन्समध्ये तर खूपच, आणि आता रनिंग सुद्धा सर्व ते चालू आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला तुम्ही नक्कीच इकडे आलात शिवमंदिराच्या अगदी अपोजिट आहे हे यांचं शॉप आणि कलेक्शन खूप सुंदर आहे, तर नक्की त्यांच्या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. दादा, शॉपचं नाव काय?
Payal collection, Payal collection.
पाय पहा, इथे त्यांचं पायल कलेक्शन म्हणून आहे आणि त्यांच्या इथं फो फोन नंबर सुद्धा दिलेले आहेत, त्यांच्याकडे काय काय अवेलेबल आहे ते दिले. तर तुम्हाला इथे हे मॅच चिंधी मार्केट Golwali police station. तर हा पहा, यांच्याकडे अगदी रेडी असा घागरा आहे, फक्त तुम्हाला ब्लाऊज स्टिच करायचा आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता हे किती सुंदर कलेक्शन आहे. हे पहा, खूप सुंदर आहे आणि कलर सुद्धा मस्त आहे. यामध्ये हा दुपट्टा आहे आणि तो सुद्धा हेवी वर्कचा आहे आणि याची रेंज सुद्धा तुम्हाला अगदी तुमच्या बजेटमध्ये मिळेल अशा प्रकारे आहे. तर तुम्ही मैत्रिणी हे पहा, आणि यामध्ये सुद्धा कलर सुंदर असे आहेत. अगदी पंचवीसशे पासून स्टार्टिंग आहे. तुम्ही त्यांच्याकडे अगदी दोन तीन मैत्रिणींसोबत आला तर तुम्हाला नक्कीच ते कमी करून सुद्धा देतील, हो की नाही दादा?
हम्म हम्म
हा, हे पहा,
तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
Archana's art of cooking. हे पहा किती सुंदर असं कलेक्शन आहे. इथे वेल्वेटचं सुद्धा सुंदर आहे. वाव, अगदी फॅन्सी असं पार्टीवेअरसाठी हे ऑप्शन खूपच छान असे आहेत. हे पहा, हे पहा, हे फॅब्रिक सुद्धा किती सुंदर असं आहे. ह्या स्टॅच्यूलाच लावलेला आहे तर एवढं सुंदर दिसतंय हे. हे जेंट्ससाठी कलेक्शन आहे त्यांचं, तर हे सुद्धा खूप छान असं आहे. ती Salwar, palazzo, palazzo ready आहेत का?
सलवार, palazzo.
का त्याचं फॅब्रिक मिळेल? ओके. आणि हे कसे आहेत हे वाले?
ये शंभर का एक मीटर,
ओके, हे
मोठा पण आहे, कुठलीवर
मोटा पन्ना, प्योर कॉटन,
एक, ओके, हा तर एक मीटरचा आहे आणि शंभर रुपये आहे.
साडीवर घालू शकतात.
याचा पन्ना खूप मोठा आहे, मोठा पन्ना आहे.
मोटा पन्ना है, साड़ी पन्ना,
हे पहा, म्हणजे अगदी प्लस साईज मध्ये लेडीज असेल त्यांना सुद्धा हा आरामात बसून जाईल.
आरामात होईल.
आणि हे कसे आहेत दादा?
पन्नास रुपया ब्लाउज पीस,
ओके, हे पन्नास आहेत. मग याच्यामध्ये कसं आहे हे फॅब्रिक कसं आहे?
Cotton brocade
बढ़िया।
ओके
आलिया, आप Alia design,
okay, Alia design. आणि हे पन्नास मध्ये आहे. काही कमी जास्त होऊ शकतात का?
थोड़ा बहुत आगे पीछे जो
हो जाएगा.
ओके, कमी जास्त करणार ते असं म्हणतायत.
होता,
म्हणजे तुम्हाला हळदी कुंकासाठी जर अगदी छान ऑप्शन हवा असेल तर हा तुम्ही नक्कीच याचा पर्याय हा चूज करू शकता. खूप छान असं आहे हे पहा.
अस्तर पण आहे।
हो, आणि अस्तर पण आहेत. तुमचं जर बजेट कमी असेल तर नक्कीच तुम्ही हा ऑप्शन वापरू शकता. आणि छान असं आहे. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये घेत असाल तर तुम्हाला ते कमी सुद्धा करून देतील. हे पहा. आणि बजेट जर जास्त असेल तुमचं तर तुम्ही कॉटनमध्ये हा पर्याय निवडू शकता, कारण हा एक मीटरमध्ये आहे आणि याचा पन्ना सुद्धा मोठा आहे. हे पहा.
अजून डिझाईन भेटतील याच्यामध्ये.
हा, आणि यामध्ये तुम्हाला डिझाईन सुद्धा भरपूर अशा मिळतील.
और किलो का चाहिए, किलो का भी रखते हैं हम लोग। ड्रेस बनाओ
तर हे साडेतीनशे रुपये किलो आहे आणि हे त्यांच्याकडे अगदी हा म्हणजे तीस ते पस्तीस रुपयापर्यंत, चाळीस रुपयापर्यंत तुम्हाला हे मीटरपर्यंत पडतं
किलो पैंतीस रुपया चालीस रुपया मीटर पड़ता है,
एव्हरेज
आणि साडेतीनशे रुपये किलोमध्ये आहे. पण कलर आणि कॉम्बिनेशन खूप छान असे आहेत.
खादी
पहा.
प्योर कॉटन।
पण आहे, खादी कॉटन.
आणि प्युअर कॉटन आहे, खादी आहे. तुम्हाला सेम मॅचिंग ड्रेस करायचा असेल, कुर्ता, तर तुम्हाला हा ऑप्शन.
अस्सी रुपये में।
ओके, बाहेर आहेत ते ऐंशी रुपये आहे.
ये इधर से शंभर।
ओके, आणि हे शंभर आहेत. तुम्ही पाहू शकता यामधले कलर किती सुंदर असे आहेत, सर्व रनिंग कलर आणि छान असे आहेत. हा एक मीटर आहे ना दादा?
कट आउट कट है।
ओके, कट पीस आहे, कट पीस आहे.
एक डेढ़ तीन चार नहीं, इसमें बचता है, इधर रख देते हैं।
मग
हाँ, होएगा चार पाँच मीटर।
तो कस कसा आहे? शं मीटर, शंभर रुपये मीटर.
हाँ, फ्रेश आएगा।
ओके, हा. आणि किती मीटर होतो तो? म्हणजे चार पाच मीटर.
छः मीटर है।
म्हणजे त्यांच्याकडे जे हे जे फॅब्रिक आहे तुम्ही पाहू शकता, यामध्ये त्यांचा जो कट पीस राहतो तर तागा, हा तागा असतो, तर त्यामधले हे पीस राहिलेले आहेत हे पहा.
तागा है सब में।
तर तुम्ही पाहू शकता यामध्ये किती सुंदर असे कलेक्शन आहे त्यांच्याकडे. दीडशे रुपये मीटर आहे. तर हा ऐंशी रुपये मीटर आहे. मीटर आहे ना दादा? हां, आणि हे शंभर आहे, म्हणजे एंट्री केल्यावर त्यांच्याकडे हा शंभर रुपयापासून आहे.
ये शंभर मीटर.
तर त्यांच्या शॉपचं नाव आहे.